नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे गरुड पुराण अध्याय क्रमांक एकोणनव्वद ऋषिकृत पितृस्तोत्रातील अकरावा श्लोक म्हणजेच शेवटचा श्लोक प्रसारित होत आहे. तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यतमानसः नमो नमो नमस्तेस्तु प्रसीदन्तु स्वधाभुजः. हे जे पितर आहेत ते अतिशय योगी आहेत, सर्व योगी आहेत. त्या सर्व योगी योगस्वरूप असलेल्या पितरांना मी एकाग्रचित्त होऊन, यतमानसः एकाग्रचित्त होऊन मी पुन्हा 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 नमस्कार करतो. या सर्व पितरांनी माझ्यावर प्रसन्न व्हावं आणि मला आशीर्वाद द्यावेत अशी मागणी, अशी याचना या शेवटच्या श्लोकामध्ये ऋषींनी केलेली आहे. ह्या सर्व पितरांना ऋषींनी एक देवतातुल्य पितृगण मानलेले आहे. जशी आपण देवतांची उपासना करतो त्याप्रमाणे या पितरांची उपासना केली तर आपल्याला आयुष्यात कधीही काहीही कमी पडत नाही. तुम्ही जेव्हा श्राद्ध पक्षाचे विधी पाहत असाल तशी आपण देवतांना आसन देतो, देवतांचे पाय धुतो, देव देवतांना अर्घ्य प्रदान करतो, देवतांना नैवेद्य दाखवतो, देवतांना वस्त्रालंकार देतो, आरती ओवाळतो. हे जे उपचार आपण देवाच्या आवाहनाच्या वेळी करतो तसेच्या तसेच उपचार आपण पितृ पितरांचं आवाहन जेव्हा दर्भावर करतो त्यावेळी आपण तेच सर्व उपचार आपण पितरांसाठी करतो. त्यांना देवतुल्य मान दिलेला आहे. त्यामुळे ज्या घराण्यात पितृभक्ती आहे, पितृगणांची पूजा होते, श्राद्ध पक्ष वेळेवर सा संपन्न होतात, त्या घराण्यात धनधान्य पुत्र पौत्र या सर्वांनी समृद्धता प्राप्त होते त्या घराण्याला. म्हणून आपण सर्वांनी आपल्या पितरांची आठवण ठेवावी आणि ह्या पितृपक्षाच्या काळात जसं होईल जसं जमेल त्याप्रमाणे पितरांची सेवा करावी, त्यांची आराधना करावी. एखाद्या गरजू विप्राला आपण धनधान्य शिधा द्यावा, यथा योग्य अशी दक्षिणा द्यावी, म्हणजे त्या योगे ती पितरांपर्यंत पोचते आणि पितरांची आपल्यावर संतुष्टता प्राप्त होते, आपल्याला पितरांची संतुष्टता. अशा प्रकारे ह्या गरुड पुराण हे साधारणपणे पितृपक्षात वाचण्याची पद्धत आहे. तर पूर्ण गरुड पुराण तर वाचणं आपल्यासारख्या ध धकाधकीचं जीवन जगणाऱ्या माणसाला शक्य नाही, पण ह्या गरुड पुराणातील हे पितृस्तोत्र मात्र अतिशय लाभदायक आहे. त्याचा पाठ मात्र अगदी ह्या पितृपंधरवड्यात नेमाने नियमाने सर्वांनी करावा. सर्वांवर पितरांची अशीच कृपा राहू दे अशी मी ह्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
या गरुड पुराणातील पितृस्तोत्राचा मी माझ्या अल्पमतीप्रमाणे अर्थ करण्याचा प्रयत्न केला. अर्थ करताना जर काही चूक झाली असेल तर ती सर्वस्वी माझी आहे आणि आपण मोठ्या मनाने मोठ्या मनाने मला क्षमा करावी अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि आज ह्या स्तोत्रांच्या मालिकेला इथे पूर्णविराम देतो. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. जय जय रामकृष्ण हरे.